Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरपासून जवळपास 75 किलोमीटरवर असलेल्या अचलेर, तालुका लोहारा येथील रहिवासी जगन्नाथ पटणे हे घराजवळील अडगळ साफ करत असताना त्यांना अतिविषारी नागानं दंश केला. आपल्या भावाला नागाने दंश केल्याचे समजताच भाऊ वैजनाथ पटणे यांनी तातडीने घरी धाव घेतली आणि स्थानिक डॉक्टर कदमराज माने यांचा दवाखाना गाठला. डॉक्टर माने यांनी आष्टा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्याचा सल्ला दिला. आष्टा येथील डॉक्टर मल्लिकार्जुन बिराजदार यांनी पुढील उपचारासाठी रुग्णास तात्काळ सोलापूरचे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. दरम्यान पटणे यांचे सोलापुरातील मेहुणे अशोक कोरे यांनाही घटनेची माहिती मिळाली. अशोक कोरे हे सोलापूरचे सर्प अभ्यासक राहुल शिंदे यांच्या शेजारी राहत असल्याने त्यांना घटनेची माहिती दिली. त्या दोघांनी रुग्णास फोनवरून धीर देत काही प्रथमोपचार सांगितले. पुढे काही मिनिटातच रुग्ण तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत रुग्णाची प्रकृती अतिशय खालावली होती. रुग्ण दाखल होण्यापूर्वी सर्पमित्र श्रीकांत बनसोडे हे रुग्णालयात हजर झाले. रुग्ण तेथे पोहोचताच त्यांनी वेळ न दवडता वार्डात दाखल केले. रुग्ण वार्डात दाखल होताच डॉक्टर सचिन बांगर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांच्या चमूने युद्धपातळीवर उपचारास सुरुवात केली आणि पुढील काही तासातच अतिशय गंभीर असलेल्या रुग्णाची प्रकृती पूर्वपदावर येऊ लागली आणि बघता बघता रुग्ण मृत्यूच्या दाढेतून बाहेर आला. डॉक्टर सचिन बांगर यांच्यासह doctor Prashant Kharat, doctor Niti Battalwar, doctor Vishal Jagdale, doctor Jaymani, doctor Gaurav Shelke, doctor Gorakh Malla तसेच अन्य स्टाफने रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी विशेष भूमिका बजावणाऱ्या सर्व डॉक्टर्स आणि स्टाफचे पटणे कुटुंबीय आणि सर्पमित्रांतर्फे यथोचित सत्कार करण्यात आला.